बोगस शालार्थ आयडी प्रकरणात शिक्षणाधिकाऱ्यांचं अटकसूत्र झाल्यानंतर राज्यातले सगळे शिक्षण अधिकारी म्हणजे जवळपास संख्या ती 500च्या घरात आहे, हे सगळे सामूहिक रजेवर गेलेले आणि आज तर त्यांनी इथं क्लिअर कट आंदोलन सुरू केलेले आहे पुणे शिक्षण आयुक्तालयासमोर. त्यांचं म्हणणं आहे की विना चौकशी तुम्ही आम्हाला डायरेक्ट अटक कसं काय करता, कारण ही सगळा सायबर घोटाळा आहे, त्यात आमची कुठलाही दोष नाही, तरी आमच्यावर कारवाई का? अध्यक्ष आहेत आपल्यासोबत या संघटनेचे, मला सांगा नेमका घोटाळा काय आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही आज सामूहिक रजेवर आहेत. राज्यातले सर्व शिक्षण विभागातले अधिकारी, माननीय संचालक ते गट शिक्षण अधिकारी यांच्यापर्यंत सर्व अधिकारी रजेवर आहेत आणि आमची एकच शासनाकडे विनंती आहे की आमच्या कोणत्याही अधिकाऱ्याला विना चौकशी अटक केली जाऊ नये. जे कायद्यामध्ये अधिकाऱ्यांना संरक्षण आहे ते आम्हाला मिळावं आणि आमचं कर्तव्य चांगलं बजावता यावं आणि जी शिक्षण क्षेत्राची जी बदनामी सुरू आहे ती बंद व्हावी, ही आमची मागणी आहे.
नाही, अटक होणे मान्य आहे विना चौकशी, पण जे दोषी असेल त्याच्यावर कारवाईला काय अडचण आहे?
आमची संघटना असं अजिबात म्हणत नाही आहे. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की दोष पहिले सिद्ध तर होऊ द्या, मग करा ना कारवाई काय करायची. अजून तर काही दोष सिद्ध झालेले नाही, चौकशी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्याच्यामुळे खरं म्हटलं तर शालेय शिक्षण विभाग हा राज्याच्या घराघरात आहे, कारण मुलं सगळे आहेत पहिली ते बारावीच्या आमच्याकडे. त्याच्यामुळे शालेय शिक्षण विभागाची प्रतिमा मलिन होऊ नये असं आमची मनापासूनची इच्छा आहे. आम्ही कोणाच्या विरोधात नाही. तुम्हाला चौकशी अंती काही अधिकारी जर चुकून त्यांच्याकडून काही त्रुटी राहिल्या असतील, काही दोषी आढळले तर नियम आहेत केलेले, ही चूक असेल तर त्याला ही शिक्षा त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. परंतु विना चौकशी अटक करणे आणि त्यांना डांबून ठेवणे, कोणत्याही प्रकारे त्यांचा दोष सिद्ध झाला नाही, ही म्हणजे मानवतेला धरून नाही. म्हणून आमचं एकमेव म्हणणं आहे की तुम्ही माणुसकीने सर्व अधिकाऱ्यांचा विचार करून, त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठेचा विचार करून आणि मगच ह्या पुढील गोष्टी केल्या पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
आतापर्यंत किती अटक झाले तर हे सगळे तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे की हे सगळे बोगस अटक आहे?
3 ते 4 अटक झालेले आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे फक्त की ह्या सायबर क्राईम त्या ठिकाणी झालेला आहे तर त्याची सखोल चौकशी व्हावी. ज्याने कोणी हा सायबर क्राईम केलेला आहे त्याच्यावर निश्चित कायदेशीर कारवाई व्हावी. पण याच्यात निष्पाप जे अधिकारी असतील, ज्यांचा याच्यामध्ये काही संबंध नसेल, तर त्यांना याच्यात भरडलं जाऊ नये, त्यांच्यावर कुठला अन्याय होऊ नये, एवढी संघटनेची मागणी आहे. त्याच्यासाठी आंदोलन चालू.
मला वाटतं हे सगळं शाळा पातळीवरती हे सगळे शाळा आयडी तयार होतात, ते सगळं रजिस्टर तुमच्याकडे सगळं ते ऑनलाईन पद्धतीने होतं. मग हे सायबर घोटाळा झाला म्हणतात, नेमकं कसा झाला असावा आणि काय काय
शालार्थ IDची ही जी प्रक्रिया आहे ऑनलाईन करत असताना जो डेप्युटी डायरेक्टरचा जो लॉग इन पासवर्ड आहे तो बाहेरच्या कुठल्या तरी कम्प्युटरला वापरून ही शालार्थचे अपडेट झालेले आहेत आणि हा जो सायबर क्राईम आहे हा शोधून काढणं हे महत्त्वाचं काम आहे. जी घटना कार्यालयात घडलेलीच नाही आहे तर त्याच्या साठी अधिकाऱ्यांना अटक करणं ही चुकीची बाब आहे. त्याच्यामुळं जे कुठल्या संगणकाला ते झालं ते शोधून काढून त्याच्यावर काम करावं असं वाटतं.
काय सांगाल शेंडगेताई? खरं तर मी कुठल्याही भ्रष्टाचाराविरोधात सगळे अधिकारी असं आम्ही बघितलेलं आहे, पण इथं तुम्ही पहिल्यांदा अटक होऊ नये म्हणून आंदोलन करताय असं
की?
आपलं माननीय हायकोर्टाचं जजमेंट आहे मान्यता आणि शालार्थाच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये. त्या जजमेंटमध्ये तीन बाबी नमूद केलेल्या आहेत. पहिली बाब आहे फ्रॉड, दुसरी आहे मिसरिप्रेझेंटेशन आणि तिसरी आहे सप्रेशन ऑफ फॅक्ट. ह्या तीन गोष्टींच्या बाबतीमध्ये जर काही चुका झाल्या असतील तर एक स्टेप वरच्या अधिकाऱ्यांनी त्याची सुनावणी घ्यावी आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा, असं आपल्या माननीय हायकोर्टाचं जजमेंट आहे. त्या हायकोर्टाच्या पिटिशनचा हे टाकून संदर्भ देऊन आपला 23 जुलै 2017ला शासन निर्णय झालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की ऑलरेडी हायकोर्टनं डिसिजन दिलेले आहेत, आपल्याकडे शासनाचे GR आहेत, तर त्या GR प्रमाणे एखादी घटना घडली असं निदर्शनास आली असेल तर त्या पद्धतीनं ते प्रकरण पुढे जायला हवं होतं आणि त्याच्यामध्ये जो कोणी दोषी आढळेल, म्हणजे आमचा ऑफिसर जरी त्याच्यामध्ये दोषी आढळला आणि त्याच्यावर कारवाई झाली तर आमचं काही त्याच्यामध्ये ना नाही आहे. फक्त तुम्ही फक्त डिरेक्टली चौकशीला बोलवता आणि चौकशीला बोलवल्यानंतर म्हणजे आता सगळे जास्त ॲग्रेसिव्ह होण्याचं तत्कालीन कारण सांगते तुम्हाला. अगोदर जे अटक झाले होते ते सगळे डेप्युटी डायरेक्टर अटक झाले होते. डेप्युटी डायरेक्टरला शालार्थ ID create करण्याचं लॉग इन आहे. आमचे जे दोन शिक्षण अधिकारी अरेस्ट झाले, ज्या रोहिणी कुंभार मॅडम आणि सिद्धेश्वर काळुजे साहेब, त्या दोघांनाही शालार्थाचं कुठलंही लॉग इन नाही आहे, शालार्थ क्रिएट करण्याचं लॉग इन नाही आहे. तर त्यांच्यावर जो आरोप ठेवला गेला ते पगार बिलावर काउंटर साईन असते शिक्षण अधिकाऱ्यांची, त्या काउंटर साईन तुम्ही केली म्हणून अरेस्ट केलेला आहे. आता ॲक्च्युअल काउंटर साईन हा जर विषय बघितला तर तिथे कुठेही हे नाही आहे. त्या ज्या फॉर्मवर आम्ही शिक्षण अधिकारी म्हणून सही करतो की कुठली शाळा आहे, कुठल्या शाळेचे कुठले कर्मचारी आहेत, कोणाचं नाव ॲड केलं आणि कोणाचं नाव कमी केलं आहे, ह्याचे सगळे डिटेल्स असतात. ते पे युनिट अधीक्षकाला चेंज स्टेटमेंट नावाचे एक विषय आहे त्याच्यामध्ये की काय चेंज आहे, मागच्या महिन्यातला पगार आणि या महिन्यातल्या पगारामध्ये काय चेंज आहे, हे चेंज स्टेटमेंट तो अप्रूव्ह करतो आणि नंतर फक्त काउंटर साईन येते. काउंटर साईनमध्ये आपण एकत्रित रकमेला मंजुरी देते. ॲक्च्युअल आमचं ते पगाराचं हेड असतं आणि त्या पगाराच्या हेडवरील किती रक्कम आपण
म्हणजे ते क्रॉस चेकिंग जबाबदारी तुमच्याकडे नाहीच आहे म्हणत असं म्हणून.
ज्या फॉर्मवर आम्ही सही करतो काउंटर साईन शिक्षणाधिकारी म्हणून, त्या फॉर्मवर त्याचे कुठलेही डिटेल्स नाही आहेत आणि त्यासाठी आमच्या ह्या शिक्षणाधिकाऱ्यांना अरेस्ट केली.
हां
तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही खोलात जा, चौकशी करा, जो कोणी दोषी असेल, याच्यामध्ये सायबर क्राईम घडला असेल तर त्यालाही तुम्ही अरेस्ट करा, म्हणजे त्याच्याही वर ॲक्शन घ्या, किंवा इव्हन आमच्या ऑफिसरच्या काही चुका झाल्या असेल तर डेफिनेटली त्याच्याही बाबतीमध्ये तुम्ही ॲक्शन घ्या. आम्ही ॲक्शन घ्यायला ना म्हणत नाही आहे, फक्त ज्या पद्धतीनं अरेस्ट केलं गेलं, कारण एखाद्याला अरेस्ट होणं ते ही राजपत्रित अधिकाऱ्याला अरेस्ट होणं ही त्याची बिचाऱ्याची सोशल डेथ असते आणि त्याच्यातून सावरणं त्याच्यासाठी, त्याच्या कुटुंबियांसाठी, सगळ्यासाठीच खूप कठीण असतं.
हां
तर अशी वेळ दुसऱ्या कोणावर येऊ नये म्हणून आमचा हा सगळा आंदोलनाचा पवित्र आहे.
पवित्रा, मला तर सांगा, आता तुमच्यावर असा तुम्ही दबाव टाकता सगळ्या एकूण तपास प्रक्रियेवरती.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही उलट तपास प्रक्रियेला सहकार्य करणार आहेत आणि दबाव वगैरे नाही. आमची फक्त अत्यंत नम्र विनंती आहे शासनाकडे की आमच्या अधिकाऱ्यांना फक्त विना चौकशी अटक करू नये, त्यांना त्यांची बाजू मांडण्याची नैसर्गिक संधी मिळावी आणि जे कायद्यात संरक्षण दिलेले आहे ते फक्त मिळावं, कारण आम्हाला आमचं काम करताना ते आवश्यक आहे. एवढीच.
म्हणजे या घोटाळ्यात तुमचा काही संबंध नाही असं तुमचं म्हणणं आहे, तुम्ही जाहीरपणे सांग, मग कोणी केला असा घोटाळा, कुठल्या लेव्हलला हे सगळं घोटाळा झाला असू शकतो मॅडम अंदाजे?
नाही, आता ते
ते ते
तपास यंत्रणा.
तो तपासाचा मुद्दा आहे. आता त्याच्यामध्ये आमच्या डायरेक्टर साहेबांची चौकशी समिती ऑलरेडी नेमलेली आहे. आता त्याच्यात ते काही चौकशी समितीमध्ये येईल ते कळेल. आज आम्ही आत्ता नाही सांगू शकत ना.
असं काय एका शिक्षण संस्था चालकांनी काही गोंधळ केला आहे, त्यांच्या लेवलला झाले आणि शिक्षा तुम्हाला मिळते,
नाही, चौकशी सुरू असताना आम्ही असं नाही सांगू शकत ना.
याच्यामध्ये 7 ऑगस्ट 2025चा एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, त्यानुसार चौकशी होईल. शिक्षण विभागाच्या माननीय संचालकांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी
म्हणजे ऑलरेडी एक चौकशी चालू आहे,
समिती नेमण्यात आली होती, ती चौकशी सुरू आहे. त्या चौकशीमधून जे काही निष्कर्ष येतील त्यावर सर्व कुणाला दोषी आहेत त्यांना शिक्षा होईलच.
दोषी धरा ते धरा, विनाकारण अटक करू नये.
हां, विनाकारण करू नये.
मी बघा, हे सगळे शिक्षण अधिकारी आहेत, खरं तर हे सगळे सामूहिक रजेवर गेल्यामुळं अख्ख्या शिक्षण काम निश्चितच खोळंबलेलं आहे, कारण पगार निघणार नाहीत उद्या जर हे सुट्टीवर असेच यांच्या रजा चालू राहिले सामूहिक रजा आंदोलन. म्हणून शासनाने तात्काळ लवकर याच्यातनं काहीतरी मध्यममार्ग काढावा आणि यांची जी मागणी आहे विना चौकशी आम्हाला अटक करू नये, त्याच्यावर विचार करावा अशी सगळ्यांची मागणी आहे. राज्यभरातले शिक्षणाधिकारी सुट्टीवर गेल्यामुळं मोठं शिक्षण खात्याचं जे कामकाज आहे निश्चितच ठप्प होऊ शकतो. अगदी 11वीचे ॲडमिशन शेवटच्या टप्प्यात आहेत, तिथेही निश्चितच त्याचा परिणाम जाणवू शकतो. बघू आता शासन यांच्या ह्या आंदोलनाची कशी दखल घेते ते. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee 24.